नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. 11वा हप्ता मे महिन्याचा हा लाडकीला कधी मिळणार हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार लाईव्ह सांगत आहेत की 3500 कोटी रुपयांच्या चेकवर अजितदादांनी सही केलेली आहे 11व्या मे महिन्याच्या हप्त्यासाठी. तर लवकरच लाडक्या बहिणींना 11वा हप्ता मे महिन्याचा हा तुमच्या बँक खात्यामध्ये DBT होणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणी लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा. आत्ताच मोठा व्हिडिओ पब्लिक झालेला आहे, तर तुम्हाला त्यामध्ये सर्व डिटेल्स स्वतः अजितदादा पवार हे सर्व 11व्या महिन्या सॉरी 11वा हप्ता मे महिन्याचा याबद्दल सर्व डिटेल्स माहिती सांगत आहे. आणि चॅनलवर आपण नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा आणि comment करा तुम्हाला एप्रिल हप्ता आला का.